नमस्कार, BN अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी सचिन गुलीग इतिहासाचा पहिला दिवस घेऊन येतोय. combine गट ब आणि गट क पूर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाच्या काही विशेष टॉपिकवरती आपण चर्चा करतोय. ह्या टॉपिकच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या 5 जानेवारी आणि 2 फेब्रुवारीच्या सगळ्या परीक्षेमध्ये नक्कीच आणि 100% फायदा होणार आहे. तर आपण आजच्या आणि महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करतोय, 1857चा उठाव. म्हणून आज पहिला दिवस आहे, तर परीक्षेला फिक्स ज्या टॉपिकवरती प्रश्न येतो तर त्याच टॉपिकपासून आपण जर सुरुवात केली तर मात्र परीक्षेला नक्की फायदा होणार आहे. जर तुम्ही या BN अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल व्हिडिओ आणि जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण का तर इथून पुढे combine ची सिरीज आपली सुरू झालेली आहे ऑलरेडी आणि जी काही आमच्यासोबत असणारे आपापल्या विषयामधले 10-10 वर्षाचा अनुभव असणारे जे एक्सपर्ट टीम आहे ही सगळी तुम्हाला वेळोवेळी यूट्यूबच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर ऑफलाईनच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी मदत करत राहते. बस आमचा एकच उद्देश आहे की तुम्ही सगळ्यांनी अधिकारी व्हायला हवं आहे. सुरुवात करतोय आपण 1857च्या उठावाला. 1857च्या उठावाचं स्वरूप बघा, मी इथं टायटल लिहितोय 1857चा उठाव. हा 1857चा उठाव हा अगदी कमी वेळेमध्ये काही विशेष टॉपिक आपण इथं घेणार आहे किंवा काही विशेष घटकावरती चर्चा करणार आहे. वारंवार या टॉपिकवरती प्रश्न विचारला जातो आणि अपेक्षा करतो की राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी 1 डिसेंबरला झाली तर त्याच्या अगोदर 31 नोव्हेंबरला मी आपल्याच BN अकॅडमीच्या हॉलमध्ये लेक्चर घेतला आणि त्याच्यावरती पुढच्या दिवशी प्रश्न विचारलेला होता. म्हणून हा टॉपिक आपल्याला बिलकुल स्किप करता येणार नाही आणि चालणारही नाही. ठीक आहे, तर सुरुवात करूया 1857चा उठाव. मग 1857च्या उठावामध्ये विशेष करून आपल्याला काय बघायचं आहे तर काही विचारवंत आणि त्यांनी केलेली स्टेटमेंट्स आपल्याला बघता येऊ शकतात. तर इथं विचारवंत, ओके, विचारवंत आणि 1857च्या उठावावरती केलेलं वर्णन कोणत्या आणि कशा पद्धतीने केलं होतं हे सगळं आपल्याला सविस्तरपणे बघायचं आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्त मार्क कसे मिळतील आणि तंतोतंत माहिती कशी मिळेल तर याच्यासाठीचा हा माझा प्रयत्न असणार आहे आणि आमची टीम पण याच्यासाठीच तुमचा सगळ्यांसाठीचा प्रयत्न करत राहते. तर पहिल्यांदा कोण आहेत? TR homes. बघा, सर्वात महत्त्वाची ही मी नावं लिहितोय तर ही नावं तुम्हाला परीक्षेसाठी विचारली जाऊ शकतात. TR homes, हे TR homes काय म्हणतात माहितीये का? तर होल्मस, ठीक आहे, होम्स किंवा होल्मस. तर हे होल्मस सांगतात सभ्यता, बघा इंग्रजांना सभ्यता आणि रानटीपणा, तर याचं हे वर्णन करतात. सभ्यता म्हणजे ब्रिटिश लोक आणि रानटीपणा म्हणजे भारतीय लोकांनी केलेलं हे प्रदर्शन 1857च्या उठावाचं बंड, त्याला या प्रकारे त्यांनी नाव दिलं होतं. JP Midley, बघा JP Midley, हे JP Midley काय सांगतात तर काळ्या आणि गोऱ्यामधील, काळ्या आणि गोऱ्या ह्या दोघांमधील हा सर्वात मोठा संघर्ष होता, हे अशा प्रकारचं स्टेटमेंट करतात. तर याच पद्धतीनं आपले विनायक दामोदर सावरकर हे काय सांगतात तर सावरकर म्हणतात हे प्रथम अर्थातच पहिलं स्वातंत्र्य युद्ध होतं, पहिलं स्वातंत्र्य समर होतं जे ब्रिटिशांच्या विरोधामध्ये भारतीय लोकांनी केलेला हा मोठा संघर्ष होता. म्हणून यांनी 1907 मध्ये या घटनेला 50 वर्ष पूर्ण झाले म्हणून 1857 स्वातंत्र्य समर नावाचा यांनी ग्रंथ लिहिला होता. ठीक आहे, यानंतर पंडित नेहरू, बघा पंडित नेहरू यांनी सुद्धा एक विशिष्ट प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं आणि पंडित नेहरू काय लिहितात तर हे एक प्रकारचं स्वातंत्र्य युद्ध होतं. बघा हे स्टेटमेंटवरती बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. तर त्याचबरोबर आता KM Panikkar, Fazal Ali, Hridaynath Kunzru आणि KM Panikkar ह्या तिघांचा फाजल अली कमिशनमध्ये किंवा स्वतंत्र महाराष्ट्र भाषिक आधारावरती राज्य निर्माण करण्यामध्ये हे त्याचे सदस्य होते. आणि पन्नीकर काय म्हणतात माहितीये का, तर हा राज्यांचा संघर्ष होता, हा राजांचा संघर्ष होता. तर त्याचबरोबर मानवेंद्रनाथ रॉय, MN Roy, हे MN Roy यांच्यावरती प्रश्न विचारतात. तर हे म्हणतात काय, तर ही एक लष्करी बंडाळी होती, ही एक लष्करी बंडाळी होती. तर त्याचबरोबर जॉन लॉरेन्स इंग्रज अधिकारी आहेत जॉन लॉरेन्स, आणि हे जॉन लॉरेन्स आणि त्याचबरोबर एक दुसरे अधिकारी होते सिले, हे काय म्हणतात तर हे सांगतात हा एक सैनिकांचा विद्रोह होता, हा सैनिकांचा विद्रोह होता. बघा अशा प्रकारचे स्टेटमेंट. तर त्याचबरोबर LER Rees, LER Rees, बघा LER Rees नावाचे अधिकारी काय सांगतात तर हा ख्रिश्चन धर्माच्या विरोधामध्ये असणारा हा एक भडका होता आणि हे एक विशिष्ट प्रकारचं युद्ध होतं, अशा प्रकारचे स्टेटमेंट टाकतात. तर त्याचबरोबर नर फाटक यांच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आलेला आहे प्रश्न. तर नर फाटक काय सांगतात तर ही एक शिपायांची भाऊगर्दी होती, अशा प्रकारचे हे स्टेटमेंट तुम्हाला विचारतात. तर त्याचबरोबर अशोक मेहता हे भारतीय राजकारणाचे महत्त्वाचे व्यक्तिमत्व, तर हे सांगतात हा राष्ट्रीय स्वरूपाचा उठाव होता, राष्ट्रीय स्वरूपाचा उठाव. तर डिझरायली काय सांगतात, डिझरायली म्हणजे ब्रिटनचे प्रधानमंत्री, तर हे डिझरायली डिझरायली. तर डिझरायली सांगतात राष्ट्रीय स्वरूपाचा विद्रोह होता. बघा वरती सांगितलेलं आहे कोणी अशोक मेहता म्हणतात तो उठाव होता, तर डिझरायली सांगतात राष्ट्रीय स्वरूपाचा तो मोठा विद्रोह होता. तर अशा प्रकारचे काही स्टेटमेंट तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारण्यासारखे आहेत. पण आता अजून काही महत्त्वाचा मुद्दा इथं राहून जातो, तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला हायलाइट करणं गरजेचं आहे. तो कोणता राहतो, तर काही विशिष्ट महत्त्वपूर्ण ग्रंथ आहेत. मी फक्त 4 ग्रंथांची नावं सांगतो आणि त्याच्या आधारावरती तुम्हाला प्रश्न येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर इथं 1857च्या उठावावरती काही महत्त्वाचे ग्रंथ आणि त्या ग्रंथांचे काही विशेष लेखक होते. मग या ग्रंथामध्ये कोण कोण विशेष येतं, the Ashok Mehta. बघा ओके, अशोक मेहता, इथं नाव आहे अशोक मेहता. तर अशोक मेहता यांनी जो ग्रंथ लिहिला होता तर ते काय लिहितात, द इंग्लिशमध्ये लिहितो the great, okay, rebellion, great rebellion. तर त्याचबरोबर दुसरे एक व्यक्तिमत्व आहेत, त्यांचं नाव आहे सर सय्यद अहमद खान. हे ब्रिटिश सरकारमध्ये एक अधिकारी होते, क्लर्क आणि त्याच्यानंतर अधिकारी होते. आणि मोहमेडन चळवळ असेल किंवा मुस्लिमांची पहिल्यांदा धर्मसुधारणा चळवळ ही यांच्या अध्यक्षतेखाली चालू झाली होती. ते काय सांगतात, तर कॉजेस, बघा causes of Indian mutiny. Okay, तर कॉजेस ऑफ इंडियन म्युटिनी, 1857च्या उठावाचं कारण काय काय आहेत तर हे लिहितात. तर त्याचबरोबर वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर हे आपला ग्रंथ काय लिहितात, the first war of Indian independence, भारतीय स्वातंत्र्याचा हा पहिला लढा होता. तर आता शेवटचे लेखक आहेत कोण, कार्ल मार्क्स. बघा कार्ल मार्क्स आणि एंजेल्स. तर हे काय सांगतात माहिती आहे का, तर India's first revolt, India's first revolt for her independence, 1857, 1857. अशा प्रकारचे स्टेटमेंट आणि अशा प्रकारचं साहित्य हे 1857च्या उठावावरती लिहिलं होतं आणि काही लोकांनी अशा प्रकारचे स्टेटमेंट केले होते. अपेक्षा करतो की ह्या 8 ते 10 मिनिटाच्या व्हिडिओमधून येणाऱ्या अपकमिंग एक्झाममध्ये तुमचा किमान इतिहासाचा एखादा प्रश्न कव्हर व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच खाली कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा होता आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा आणि येणाऱ्या अजून काही नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत तर कमी वेळेमध्ये जास्त माहिती देण्याचा आम्ही तंतोतंत प्रयत्न करतोय. सो 5 जानेवारी आणि 2 फेब्रुवारी ही तुमची तारीख असणार आहे. सो त्या तारखांसाठी तुम्ही प्रिपेअर राहा आणि ह्या तारखा, जन्मदिवस विसरला तरी चालेल पण या तारखा आता विसरून चालणार नाही तुम्हा सगळ्यांना. सो येणाऱ्या परीक्षेसाठी वैयक्तिक माझ्याकडून आणि आमच्या BN अकॅडमीच्या टीमकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. खूप चांगलं प्रदर्शन करा आणि यावर्षी 2025 मध्ये नक्कीच तुम्ही ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा असाल तर याच्यासाठी प्रयत्न करा. Thank you so much, all the best.